मेलं की ते ठार. म्हणून प्रयोग करताना सुद्धा जरा इधर उधर देख के करो रे. बेटा, हसत खेळत जगणं आत्मसात करा बेटा. दुःख विसरून जाते माणूस. स्वतःचं दुःख गोंजारत बसू नका, दुसऱ्यांच्या दुःखापर्यंत जा. बाया, जर एखादी लेकरुवाळी तुमच्या दारासमोरून गेली आणि तुम्हाला पाणी मागितलं ना, गरीब, तिला दोन घास खायला द्या आणि मग पाणी पाजा बेटा. द्या रे, आपल्यावर उरू नाही. ज्यांच्याजवळ त्यांनी देत राहावं, गरिबाने सुद्धा जगत राहावं. देणे घेणे 50-50. मी आयुष्यात तेच केलं बेटा. किस गली में खसखस सिंधुताई सपकाळ. कोण रे मी? मी हाफ टाईम चौथी पास आहे, फुल टाईम नाही. 10व्या वर्षी माझं लग्न झालं. माझे पती 35 वर्षाचे होते. खतरनाकच मॉडेल होतो, मोठ्ठच्या मोठं. अरे, मी नांदायला गेले तेव्हा 11 वर्षाचे होते. मला हाकलून दिलं तेव्हा मी 20 वर्षाचे होते, गरोदर होते. मी जगले, तुम्ही जगा. मला खूप मारझोड केली होती, पोटावर लाथा मारल्या होत्या, मी बेहोश होते. त्यांना वाटलं माणसाने मारलं असं सिद्ध होऊ नये म्हणून त्यांनी मला ओढत ओढत गाईच्या गोठ्यात नेऊन टाकलं. माझी पाठ फाटून, ब्लाऊज फाटून दगडा दगडाला रक्त लागलं होतं. आणि जेव्हा मला जाग आला तेव्हा एक गाय माझ्या अंगावर उभी होती. मी बेहोश होते. ती सगळ्या गायींना हाकलत होती आणि ती तिच्या भाषेत सांगत होती, इकडे येऊ नका, एक लेकरुवाळी पडली आहे, माणसाने टाकलं ग, आपण वाचवूया ना. एक गाय माझ्या अंगावर उभी होती. बेहोशीत मला बाळ झालं होतं. ती हंबरून हंबरून मला उठवत होती. तिच्या हंबरण्याने मला जाग आला आणि लक्षात आलं, माणसाने टाकलं, गाय अंगावर उभी आहे, बेहोशीत बाळ झालं आहे, पण ती गाय माझ्या अंगावर उभी आहे. सगळ्या गायींना ती हाकलते पण माझ्या अंगावर पाय पडू देत नाही आहे. तिला मानवता कोणी शिकवली बाळा, मानवता कोणी शिकवली? म्हणून मी अनाथांची माय तर आहे, पण गाईची पण मी आई आहे. 175 गाई मी सांभाळते. माझ्या पुण्यात पण गाई आहेत. कसायाला विकलेल्या गाई मी सोडून आणते आणि त्यांची आई होते. अरे मला फोन आला एका जणाचा, माई कसायाला गाय विकली माई एका श्रीमंताने, दो जीवाची आहे माई, मरल माई. मी पोरांना सांगितलं काय वाटेल ते करा, मारझोड करा, पण गाय सोडवा. सोडवली. माझ्याकडे आल्यावर बाया हो, 20व्या दिवशी तिला बाळ झालं रे. 20व्या दिवशी बाळ झालं. बाळ बाळंतीन सुखरूप आहे, पुण्यातच आहे. या भेटायला मांजरी वसंतदादा शुगरजवळ. बेटा मी गायची पण आई आहे का? एका गाईने मला वाचवलं. मी तिला वचन दिलं, माय गाय असून माय झालीस, मी तुला वचन देते, शेवटला रक्ताचा थेंब असेपर्यंत माय होईल, बदलणार नाही. गाईला दिलेलं वचन मी पाळते आणि माई होते बाळा, बाकी काय नाही.
तुम्हाला खरं वाटणार नाही. अरे या नगर रेल्वे स्टेशनवर मी 7 दिवस भीक मागत होते. या नगर स्टेशनवर मी 7 दिवस भीक मागत होते. कोण मला ओळखत होतं रे? 20 वर्षाचं वय, 10 दिवसाचं बाळ, दगडाने तोडलेलं नाळ. माझ्या बाळाचं नाळ मी दगडाने तोडलं. पिक्चरमध्ये 4च दगडं मारले, मी रिअल 16 दगडं मारले. 16व्या दगडाने नाळ तुटलं. ही ती सिंधुताई सपकाळ. तुमच्या नगर स्टेशनवर मी 7 दिवस भीक मागितली बेटा. कोण ओळखत होतं मला? मला घर नव्हतं, दार नव्हतं, सासरने हाकललं, माहेरने पण हाकललं, सख्या आईने मला हाकललं. तक्रार करू कोणाकडे? 20 वर्षाचं वय, 10 दिवसाचं बाळ, भीक मागणारी सिंधुताई सपकाळ एवढी मोठी होऊ शकते रे बाळा? मी माई झाले तुमची लका, केवढी मोठी डिग्री आहे रे माझी. अरे ते डॉक्टरेट कमी वाटते मला तुमच्या माईपेक्षा. माई ही माझी खरी डिग्री आहे बेटा, माई माई. एक सांगा बेटा मला, एक 20 वर्षाची मुलगी आहे, डोक्याला तेल नाही, फणी नाही, कंगवा नाही, अंगाला पाणी नाही, आंघोळ कुठे करायची? भीक मागते रस्त्या रस्त्याने. तिला कोणीतरी बाई म्हणेल का घरातले की माझ्या घरात येणं आंघोळ करून जा? म्हणेल कोणीतरी भीक मागणाऱ्या बाईला? मग आंघोळ करायची कुठे रे? लई हालच होते माझे, भयानकच होता माझा प्रकार जगण्याचा. पण मी मात्र एक करायची, दिवसभर मी रेल्वेत फिरायची. माझा मन, कोणी बोलू नका आता जरा वेळ रे, माझा 1 नंबर शत्रू रेल्वेचा टिशी. कोण बोलते रे? प्लीज जरा वेळ बोलू नका बेटा, मला डिस्टर्ब होतं, माझं कागद नाही. माझा 1 नंबर शत्रू रेल्वेचा टिशी. त्यांनी मला दररोज पकडायचं, ये बाई तिकीट नाही, तिकीट विदाऊट तिकीट, हा बाबा उतरो नीचे, उतरो नीचे, उतरो तो उतरो, दुसरीकडे आपल्या बापाची, ये नाही तो और सही जा. गाड्या बदलल्या, जिंदगी नाही बदलू दिली रे बाळा. आणि मी काय करायची, गाडीमध्ये गाणं म्हणायची मी, गाणं देवाचं, गल ठोकळांचं गाणं म्हणायची मी गाडीत, रेल्वेत. आणि मला रे ओली बाळंतीन, फडक्यात गुंडाळलेलं बाळ, डोक्याला तेल नाही, फणी नाही, अंगाला पाणी नाही. आणि माझे पातळ डोक्यावरच फाटायचे. अरे नुसतं किनार डोक्यावरनं सगळं टकुरं उघडं, देणार कोण मला पातळ? ही ती सिंधुताई सपकाळ. मी रेल्वेत गाणं म्हणायची गलो ठोकळांचं, ह्या दिनेची किव येऊ द्या काही भिक्षा वाढा माई, मी आजवरी वाचविले हो याला, चिंचेचा खाऊन पाला, 2 दिवसाचा शिळा वाळला तुकडा, चालेल आम्हाला वाढा. मी वाढा म्हटलं भाकरी की त्या उरले सुरले द्यायचे, आणि मी त्या भाकरी घेऊन स्टेशनवर जायचे. मी आयडियाने जगले रे बाळ. मी स्टेशनवर गेल्यानंतर मी सगळ्या भिकाऱ्यांना गोळा करायची, येथे पाहिजे जातीचे, आणि मी सगळ्या भिकाऱ्यांना खायला द्यायची. भिकाऱ्यांनी मला संरक्षण द्यायचं, देणे घेणे 50-50.
जेवणं झाले, मी त्यांना खायला द्यायची, ते मला संरक्षण द्यायचे. म्हणून व्हायचं काय माहिती का, प्रत्येक ठिकाणी प्रयोग फसायचा. ते ओरिजिनल भिकारी पटापट्टा झोपायचे, मी डुप्लिकेट भिकारी, मला झोपच यायची नाही. आणि सगळ्यात रात्री भीती वाटायची, अब क्या होगा सिंधुताई, सो गए भिकारी. तेव्हा मी उठायची, बाळ पदरात घ्यायची. जिथे गाव आहे तिथे स्टेशन आहे, जिथे स्टेशन आहे तिथे स्मशान आहे. मी स्मशानात जायचे रे. काय त्यावेळेचे स्मशानं भयान असायचे रे बेटा. अरे भयान, लाकडं पडलेले, फांद्या पडलेल्या, कचरा आणून टाकलेला, गावाचे सगळे घाण तिथे. आणि मी तिथे बसायचे. मला एक शोध लागला होता बेटा, रात्री मेल्याशिवाय कोणी येत नाही स्मशानात, मेल्याशिवाय कोणी स्मशानात येत नाही. रात्री भूताच्या भीतीनं कोणीच येत नाही. आणि जर मला कोणी पाहिलं ना, ते बोंबलतच पळायचं, भूत भूत म्हणून. एक बोंबललं त्याच्या पलीकडलं त्याच्या जोरात बोंबलायचं, ॲट सुरक्षित स्मशान अपना बाप का माल. काय भयान स्मशानात त्या काळातले. आताचे मशानं लई पॉश झाले बाबा. परवाला कराडला माझ्या हस्ते मशानाचं उद्घाटन केलं. अरे मला तिथे मरावंसं वाटत होतं, अरे लई बेस्ट होतं मशान. स्मशानात राहणारे बेटा, एक दिवस खूप भूक लागली होती रे. प्रेत जळत होतं, गणगोत निघून गेलं होतं. टकोरं फुटले की गणगोत निघून जातात. भूक वाईट, माणूस वाईट नाही. कोणीतरी खराब झालेलं पीठ टाकलं होतं, भूक खुणावत होती, खाऊ शकतेस इलाज. मी झाडाचे पानं तोडले, त्यावर ते पीठ टाकलं, एका फुटक्या मडक्यात पाणी होतं ते टाकलं, भिजवलं. जळणाऱ्या प्रेतावर भाकरी भाजले बेटा, जळणाऱ्या प्रेतावर भाकरी भाजली, कटाकट्टा तोडून खाल्ली, तिथेच थांबले. प्रचंड मरणाची थंडी पडली होती, पेटणाऱ्या प्रेताची ऊब बरी वाटत होती, लेकरू आखडलं होतं रे बेटा. रात्री तिथेच थांबली. कुठून तरी मला आवाज आला, मी जोरजोरात रडत होते, मला कोणी नाही, मला कोणी नाही, मग जवळ काय पण नाही. कुठून तरी आवाज आला, देव आहे बाळ, तो कुठल्या रूपाने नाही सांगता येत. कुठून तरी आवाज आला, चुकते सिंधुताई, कुणी नाही म्हणून रडते. अगं टकुरं फुटलं, गणगोत निघून गेले, लई मला प्रॉपर्टी आहे पण मी एकटा चाललोस. सिंधुताई, कफन को जेब नहीं होती, कफन को जेब नहीं होती और मौत कभी रिश्वत नहीं लेती. कधीतरी तुला मरायचंच आहे ना, मग मरण येईल तेव्हा मर. आणि मी मरणं कॅन्सल केलं. पुन्हा जगायला लागले, पुन्हा गाणं म्हणणं, पुन्हा फिरणं, लोकांनी हाकलून देणं. अरे ही तीच माई आहे रे बाळा. एक दिवस मी ठरवलं, मी मरायचे 3 वेळा प्रयोग केले पण अनसक्सेस, आत्महत्या. एक दिवस मी ठरवलं आज मरायचं. कुठल्या तरी गावाची यात्रा होती, मी शाकाहारी आहे, मी विचारून विचारून घ्यायची, शाकाहारी आहे ना, अंडबिंड नाही ना. त्या दिवशी मला लई मिळाली भिक्षा. तिथं कोणीतरी बसा रे, पोरांना बोलू देऊ नका, मला डिस्टर्ब होतं, माझे लेकरं मला आठवतात बेटा, कोणीतरी बसा त्यांच्याजवळ, लेकरांना बोलू देऊ नका ना ओरडू देऊ नका, नाही तर पलीकडे न्या त्याला. बघा रे जरा, कार्यकर्त्यांनो बघा बेटा, मी बोलताना सुद्धा मला त्रास होतो रे. मी त्या दिवशी भरपूर भाकरी मिळाली आणि मी ठरवलं आज मरायचं, खाऊन पिऊन मरायचं. भाकरी मिळाली, मी पोटभर जेवले रे. लय काय काय मिळालं होतं, पुरी होती, भजे होते, भाजी होती, पापड होता, लोणचं होतं, काय काय होतं, काय काय होतं, पोटभर खाल्लं. पण मरायचं कधी हे ठरत नव्हतं. किती वाजता मरायचं, टाईम पाहिजे ना. इतक्यात कुठेतरी दोनचे टोल पडले घड्याळीत. वाईटातून चांगले निर्माण होतं बाळ. कुठेतरी घड्याळीत दोनचे टोल पडले आणि मला वाटलं आत्ता मरायचं. रात्रीचे 2 वाजले. मी उरलेली भाकरी परत थोडी खाल्ली, तरी अजून उरली. नंतर ठरलं आता 2 वाजता आपण मरायचं. मी बाळ पोटाला बांधलं, उरलेली भाकरी पण सोबत घेतली. खरं म्हणजे मरायला जाताना भाकरी कशाला पाहिजे? समजा मिलीच नाही तर भूक लागेल रे. <laughs> त्या दिवशी मला कळालं भूक नसो पण भाकरी असो. उरलेली भाकरी पण सोबत घेतली, बाळ पोटाला बांधलं, आता आपण मरायचं. निघाले. होणारे न चुके कल्पांती जरी ये ब्रह्मा तया अडवा. इथून त्या खांब्यापर्यंत गेले आणि त्याच वेळेस त्याच अंधारात त्या स्टेशनवर एक भिकारी रडत होता. म्हणू म्हणू रडत होता, बाबा मी भिकारी आहे बाबा, मला कोणी कोणी नाही बाबा, मी आता मरणार आहे बाबा. कणतोय, खोकतोय, मरणाची थंडीन ताप भरलेला, अगदी सिरियस मॅटर. आणि रडतोय, बाबा मी मरणार आहे बाबा, मला कोणी कोणी नाही बाबा, मी भिकारी आहे बाबा, मरताना तहान लागली बाबा, कोणीतरी एक घोट पाणी माझ्या तोंडात टाका बाबा, मला कोणी कोणी नाही बाबा, मी आता मरणार आहे बाबा, एक घोट पाणी तोंडात टाका बाबा, मरताना कोणीतरी पाणी पाजा बाबा. कल्पना करा, मी मरायला चालले, तो मरताना पाणी मागतो. पटकन मनात विचार आला, सिंधुताई सपकाळ थोडं पुण्य करून मर ना. <laughs> मी थांबले, त्याच्याजवळ गेले, त्याला उठून बसवलं, माझ्या हाताला चटके लागले, एवढा ताप. आणि मी त्याला सांगितलं, बाबा नुसतं पाणी पिऊन मरू नका, माझ्याजवळ भाकरी पण आहे बरं का, भाकरी खाऊन पाणी पिऊन मरा. मी बारीक बारीक भाकरी करून खाऊ घातलं, पाणी पाजलं, आणि ते बाबा मेलच नाही किंवा <laughs> ते माझ्याकडे बघून हात जोडत होतं, अन्नदाता सुखी भव. पटकन मनात विचार आला, चुकते सिंधुताई सपकाळ, मरायला चालली होतीस, पण एका मरणाराला 2 घास खाऊ घातले, घोटभर पाणी पाजलं, ते मेलं नाही ग, मेलं नाही ते. मग स्वतः मरण्यापेक्षा मरणारांसाठी जगायला शिक सिंधुताई सपकाळ. अरे हट, मरणारांसाठी जगायला शिक. आणि मी माझं मरणं कॅन्सल केलं, मी मेलेच नाही, जगायला लागले रे, जगायला लागले बेटा. म्हणून एक लक्षात ठेवा, वाट्यातून चांगलं घडते बाळ, हिम्मत से काम लो. मग मी काय करायची माहिती आहे का, जिथे कुठे रात्री भजन चालू असेल तिथे मी जायची. मला भजन म्हणता यायचं, ते भजनवाले पण लय अडस टट्टू अरे, माझा अवतार भयानक. ते मला म्हणायचे, "बाई, मागं सरक." नाही, मी एक भजन म्हणणार आहे. हे बाई, मध्ये मध्ये करायचं नाही. आत्ता म्हणू का? मध्ये डिस्टर्ब करायचं नाही. आत्ता म्हणू का? मागे सरक. आत्ता म्हणू का? निर्लज्ज बेशरम झाले होते रे खाण्यासाठी. पोट वाईट नाही बेटा, भूक वाईट आहे. आणि मग एखादं म्हणायचं, म्हणू दे ना बे, म्हणू का, म्हणू का? नंबर लगा के. पोटातल्या भुक्याचा स्वर आणि जगण्याचा ठेका. मी आहे टॉपला स्वर पोचायचा का? चांगलं भजन म्हटलं तर हे जेवायला देतील ना भजनवाली बाई म्हणून. आशायाम परमदुःखम. मी जीव तोडून भजन म्हणायचे बेटा. हे झाला देशव्यापी आकांत, अजून का न ये भगवंत. देवाला नाही तर कुणाला आवाज देऊ? भूक लागली रे. झाला देशव्यापी आकांत, अजून का न ये भगवंत. घाबरले दीनजन सारे, अन्नाविन मरती बिचारे. आम्ही द्यावी कुणाला हाक, अजून का न ये यदुनाथ. झाला देशव्यापी आकांत, अजून का न ये भगवंत. गाणं म्हटलं की मला खाणं मिळायचंच. भजनवाली बाई आग्रह करू करू खाऊ घालायचे, मी पण व्याजासकट खाऊन टाकायची. कल की बात खुदा के हाथ. एक दिवस बेटा, माझ्या आयुष्यातला हा अनुभव आहे. या टप्प्यामुळे मी समाजसेवक झाले, कबूल करते. मी रात्री भजन म्हटलं, जेवायला मिळालं. दुसऱ्या दिवशी मी ठरवलं, ते टिशीलाही ताप द्यायचा अरे मला, वन नंबर शत्रू टिशी, दररोज उतरवायचा खाली. मग मी ठरवलं त्या दिवशी आज आपण एसटीने जायचं. माझ्या आयुष्यातली घटना बेटा, ह्या घटनेने मला बदललं रे, ह्या घटनेने मला समाजसेवक केलं बाळ, कबूल करते. आज मला एसटीने जायचं आहे. मला लोक भाकरी देताना दोन चार पैसे पण द्यायचे, पैशाला किंमत होती बेटा. मी ठरलं त्या दिवशी आज मी एसटीने जाणार, कुठलं तरी मोठं गाव, कर्नाटक, महाराष्ट्र कुठे पण फिरायचे रे मी, निजामाबाद, सिकंदराबाद, हैदराबाद, परत मागं विदाऊट तिकीट, जिथे भरला थोजगाव भरा, जिथे भरला धरा. मी रात्री कुठेतरी गाणं म्हटलं देवाचं, झालं देशव्यापी आकांत, अजून का न ये भगवंत. जेवायला मिळालं. आणि दुसऱ्या दिवशी मी एसटी पकडायला गेले, कुठलं तरी मोठं स्टँड, पांढऱ्या बोर्डाची एसटी पकडायची, लाल बोर्डाची नको, ते उगं कुठेतरी घेऊन जाते, तिकीट पण जास्त घेते, मला काय नुसतं गाव बदलायचं. मी एका गावाला 2 दिवस राहायची नाही. कोणी पाठलाग केला तर वाचवणार कोण? साथी मिले घाती तो अकेला भला. बेटा, मी रात्री गाणं म्हटलं, खाणं मिळालं. दुसऱ्या दिवशी एसटी पकडायला मी स्टँडवर गेले आणि खूप प्रचंड आभाळ आला. देव आहे बेटा, विश्वास ठेवा. तुम्ही जर कोणाचं वाईट केलं नाही तर तुमचं वाईट कधीच होणार नाही याची खात्री देते मी तुम्हाला.
कुठल्याही संकटातून ती अज्ञात शक्ती तुम्हाला बाहेर काढेल, माझा भरोसा आहे. मी दुसऱ्या दिवशी एसटीला नंबर लावला. प्रचंड आभाळ आलेलं, आभाळ गरजतंय, अंधार पडलेला, कधी पाऊस येईल, खणाखण विजा चमकतायत. आणि मी कुठल्या तरी एका एसटीला नंबर लावला, एसटीला तिकिटासाठी. कंडक्टर मग जवळ आला, त्याला वाटलं येडी बाई काय देणार आहे. <laughs> मी येडीच होते. अरे कोण मला चांगलं म्हणणार आहे, गाठी पाडलेलं पातळ, डोक्यावर फाटलं.